या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी माझे सहकारी Rahul Kulkarni आपल्या सोबत आहेत. राहुल, आता संजय राऊतांनी ही मोठी घोषणाच केलेली आहे आणि या घोषणेच्या निमित्तानं असं म्हणायचं का की मविआमध्ये सर्व काही आलबेल नाही? आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आता याच्या निर्णयामुळे पुढे मविआचं चित्र कसं असेल, याचा या निर्णयाचा फायदा ठाकरे गटाला होईल का?
याचं सुतोवाच ना खूप आधीपासून सुरू झालं होतं. तुम्हाला जर आठवत असेल म्हणजे महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना, तर जेव्हा विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल आले त्याच्या काही दिवसानंतर मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांनी मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावलेली होती आणि त्या बैठकीमध्ये पुन्हा एकदा हिंदुत्वाचा नारा द्या असा जयघोष करण्यात आला, म्हणजे घोष करण्यात आला. त्याच्यानंतर समाजवादी पक्षाने एक वेगळी भूमिका घेतली की फिर से अगर हिंदुत्व की तरफ जा रहे वगैरे वगैरे, ते अबू आझमी म्हणाले. तेव्हाच खरं तर याचं सुतोवाच झालेलं होतं की महाराष्ट्रात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका किंवा तत्सम कोणत्याही निवडणुकीमध्ये लढण्याची शक्यता तशी कमी आहे आणि मग त्याचा अधिक अधिकृतपणे त्यांनी सुतोवाच केलं. एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी की हे जेव्हा सत्तेवरती होते म्हणजे महाविकास आघाडी पण, तेव्हाही ते एकत्रितपणे लढलेले नव्हते. अगदी आत्ताची महायुती सुद्धा एकत्रितपणे लढेल याची शक्यता फार कमी आहे, कारण खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका घेतलेली आहे की आमचे स्थानिक पदाधिकारी या संदर्भामध्ये निर्णय घेतील. उद्धव ठाकरे यांना आता हे कळून चुकलेलं आहे आणि काँग्रेस पक्षाच्याही नेतृत्वाने ह्याच्याबद्दलच्या काही गोष्टी माध्यमांना आणि काही गोष्टी त्यांच्या अंतर्गत चर्चेत आल्या होत्या की महाविकास आघाडीतले जे हे घटक पक्ष आहेत त्यांचं एकमेकांना वोट ट्रान्सफर होत नाहीये. विशेषतः काँग्रेस पक्षाची मतं शिवसेनेला मिळत असली तरी शिवसेनेची स्वतःची जी मतं आहेत ती काँग्रेस पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेसकडे किती जातात याबद्दल दोन्ही पक्षामध्ये संभ्रम आहे आणि काही प्रमाणामध्ये हे पण त्यांचं मत झालेलं आहे की शिवसेनेचा तसा महाविकास आघाडीला फारसा उपयोग झालेला नाही. हे शिवसेनेबद्दलचं मत असताना ज्या पद्धतीनं आता एक दुभंग दिसतो आहे, बरं फक्त हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या मर्यादेत आहे असं नाही, तर मुख्यत्वे अनेक असे मुद्दे की जे इंडिया आघाडी म्हणून त्यांनी घेतले होते राष्ट्रीय पातळीवरती, त्याही मुद्द्यापासून शिवसेना दूर आहे. म्हणजे ईव्हीएम बद्दल ज्या पद्धतीनं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस बोलली आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसनं वेगळी भूमिका घेतली, आजपर्यंत उद्धव ठाकरे यांचं ईव्हीएम संदर्भातलं सुस्पष्ट असं कुठलंही धोरण आलेलं नाही. त्यामुळं पूर्वीचा जो ट्रेंड होता की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सगळे राजकीय पक्ष हे स्वतंत्रपणे लढतील, तसाच ट्रेंड कायम राहील. आणि ही पण शक्यता आता वाढीला लागलेली आहे की येणाऱ्या ह्याच निवडणुका नाही तर बहुतेक सगळ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी ही स्वतंत्रपणे लढेल आणि स्वतंत्रपणे पुन्हा एकदा आपल्या नव्या धोरणांची, कारण आता पुन्हा जर हिंदुत्वाकडे शिवसेना जाणारच असेल तर त्या धोरणाची सुद्धा चाचपणी ह्या निमित्ताने केली जाईल. या घोषणेमध्ये नाविन्य एवढंच आहे की महाविकास आघाडी तुटत आहे असं दिसत असताना त्या पार्श्वभूमीवरती आता ह्या पद्धतीनं भूमिका मांडताना आपल्याला दिसत आहे.
राहुल, एकीकडे अंतर्गत स्थिती मविआची अशी असतानाच दुसरीकडे दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्रामध्ये काहीही घडू शकतं असं विधान कालच देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. आगामी पालिका निवडणुका लक्षात घेता हे वक्तव्य आणि पुढील काही चित्र समीकरणं बदलू शकतात का? नवीन समीकरणं जन्म घेऊ शकतात का? काय अंदाज बांधले जाऊ शकतात?
एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, हे जे त्यांचं वक्तव्य आहे त्याचा कॉन्टेक्स्ट काय. मुळात ही मुलाखत होती ती विदर्भामध्ये चंद्रपूरमध्ये झालेली ती मुलाखत आहे. त्या मुलाखतीमध्ये त्यांचे वैयक्तिक अनुभव पण विचारले गेले आणि फार स्पेसिफिक प्रश्न विचारला गेला होता की ते शरद पवार यांच्याबरोबर भारतीय जनता पार्टी जाऊ शकते का. तर त्याचं त्यांनी दिलेलं उत्तर असं आहे की दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं, नो नाईन नेव्हर मी म्हणणार नाही. या बातम्या कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये आल्या आल्या तर केंद्रीय पातळीवरती भारतीय जनता पार्टी मिशन दोनशे बहात्तरच्या प्रयत्नामध्ये आहे, म्हणजे आता त्यांच्याकडे बहुमत आहेच, पण जर उद्या चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी एक वेगळी भूमिका घेतली तर कदाचित आपली अडचण होऊ शकते. हे लक्षात घेऊन आता नवीन मित्र जोडण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्यात ज्यांच्याकडे आठ आठ खासदार आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि ज्यांच्याकडे नऊ खासदार आहेत अशा शिवसेनेला सुद्धा म्हणजे उद्धव ठाकरे यांना सुद्धा जवळ करा असे संकेत केंद्रीय नेतृत्वाने दिलेत असं म्हणतात. त्या कॉन्टेक्स्टमध्ये जे देवेंद्र फडणवीस बोलले त्याची आज महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे. ते असं म्हणाले की दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्रात काही होऊ शकतं, भलेही आमची इच्छा नसेल तर. आणि ह्या सगळ्यांना जे जोडलं जात आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत असल्या दबावाशी, कारण राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांच्या गटामध्ये सुद्धा पाच वर्ष आपण सत्तेच्या बाहेर कसं राहायचं, ज्यांच्या स्वतःच्या सहकारी संस्था आहेत, ज्यांच्या स्वतःच्या शैक्षणिक संस्था आहेत, त्यांना सत्तेच्या बाहेर राहून अजित पवारांच्या विरोधामध्ये राजकारण करणं अवघड आहे. तर ही मंडळी सुद्धा शरद पवार यांच्यावरती दबाव आणतायत जेव्हा की विधानसभेचा निकाल लागलेला आहे आणि हे स्पष्ट झालंय की महाराष्ट्रातल्या जनतेला काय हवंय. तर हा पक्षांतर्गत दबाव अधिक भाजपला राष्ट्रवादी काँग्रेसची असलेली गरज, ह्या सगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये महाराष्ट्रातल्या ह्या राजकीय घडामोडी बघत त्याची चर्चा सुरू असताना देवेंद्र फडणवीस यांचं हे वक्तव्य आल्यामुळं पुन्हा तेच आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विचार वगैरे असं जे असतं ते काही नाही, हे दोन हजार एकोणीस नंतर सिद्ध झाले. कोणीही कोणाच्या बरोबर जाऊ शकतो आणि हे आपण म्हणायची गरज नाही, खुद्द काल देवेंद्र फडणवीसच म्हणाले आणि त्यामुळे शक्यता सगळ्याच आहेत आणि त्या खुल्या आहेत.
निश्चित राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.